धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये दोषी ठरवण्यात आलंय. आपल्यासोबत या क्षणी स्वतः करुणा मुंडे आहेत, आपण त्यांच्याशी अधिक संवाद साधूया. करुणाताई, कोर्टाचा निकाल आलेला आहे, तो आपल्या बाजूने लागलेला आहे, आपली प्रतिक्रिया याबद्दल?
न्यायालयाचा मी खूप खूप आभार मानते. आज सत्याची जीत झालेली आहे, सत्याची विजय झालेली आहे आणि आज लोकांना असं वाटते की कोर्टामध्ये न्याय भेटत नाही, पण मला भेटलेला आहे. आणि अगोदर पण माझी विजय झालेली आहे औरंगाबाद कोर्टामध्ये आणि आज पण माझ्याकडे निकाल लागलेला आहे. त्याच्यासाठी मी न्यायालयाचा आणि जज साहेब जे होते त्यांचा मी खूप खूप मनापासून आभार मानते.
हं. हं, हं. करुणाताई, आम्हाला असं कळतंय की दोन लाखांची पोटगी देण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत, तर आपण ही मागणी दोन लाखांचीच केलेली होती का यापेक्षा जास्त आपली मागणी होती, असा एक मोठा प्रश्न आम्हाला पडतोय.
हां, माझी मागणी होती जसं की माझे मुलाबाळा माझ्यासोबत आहे, तो आम्ही सगळ्यांना तिघांना पाच पाच लाख कमीत कमी भेटेल. तो आमची पंधरा लाखाची मागणी होती दर महिन्याची, पण आम्हाला दोन लाख भेटलेले आहे. तो त्याच्यासाठी मी हायकोर्टामध्ये परत जाणार आहे हे ऑर्डरच्या विरोधात.
हं, हं. धन्यवाद करुणाताई आपण या सगळ्या माहितीबद्दल. माफ करा, आपण आमच्या सोबतच राहा. या संदर्भामध्ये आणखीन असेही प्रश्न आहेत की हा जो खटला चालू होता तर या सगळ्या खटल्याचा प्रवास करत अखेरीस आपल्या बाजूने निकाल लागला, तर या प्रवासाबद्दल आपण काय सांगाल?
हे प्रवासाबद्दल मी हे सांगेल की महिलांना खूप त्रास आहे, खूप त्रास आहे. गेले तीन वर्ष पोटगीसाठी फक्त मी लढत आहे आणि मी म्हणजे सांगू शकत नाही की मला किती त्रास झालेला आहे.
हं. करुणाताई, आम्ही आहोत आपल्यासोबत, आम्ही ऐकतोय आपलं म्हणणं.
आणि आज बिना नवऱ्याचे महिलांच्यासाठी जगणं ते तर एक वेगळी गोष्ट, पण बिना नवऱ्याचे महिलांच्यासाठी जगणं कितकं अवघड आहे समाजाच्या दृष्टीने बघताय. आणि जोपर्यंत जो वेळे आपला नवरा खूप मोठ्या पदावर आहे, पूर्ण सिस्टम त्यांच्या सोबत आहे, तो वेळे लढणं त्यांच्या सोबत खूप कठीण असतो. खूप कठीण म्हणजे खूप कठीण. एक मंत्रीच्या सोबत माझी लढाई होती, खूप मोठे मोठे वकील होते माझे वकीलच्या समोर, आणि माझ्या वकीलचा पण मी खूप आभार मानते.
हं.
एक रुपया न घेता, एक रुपया सुद्धा आणि बीडचे वकील होते गणेश कोल्हे आणि त्यांनी एक रुपया न घेता हे खटला कोर्टामध्ये दाखल केला आणि आज आमची विजय झाली आहे.
हं.
माझे वकीलची विजय विजय आहे, ही सत्याची विजय. आणि एक महिला असताना लढणं खूप अवघड असते आणि एक महिला असताना इतकी मोठी शक्ती विरोधात लढणं खूप अवघड असते, क्योंकि त्यांचे सोबत खूप मोठे मोठे राजकारणी लोक आहेत आणि माझ्यासोबत फक्त माझा एक साधारण साधा सुद्धा वकील होता जे सत्याची बाजूमध्ये होता.
हं. हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी एक रुपया न घेता माझ्या हे खटला दाखल केलेला होता.
बरोबर आहे. करुणाताई, तुम्ही आता तुमच्या भावना आमच्यासमोर मोकळ्या केल्या, त्यामुळे एक असा प्रश्न पडतो की तुम्ही एक रकमी पोटगी मागितली होती का? कुठेतरी या सगळ्या प्रकरणामध्ये पोटगी द्यायला तुम्हाला नकार दिला जात होता का? नक्की कुठल्या पद्धतीची आव्हानं तुम्हाला या सगळ्या प्रवासात आली होती?
नाही, नकार दिला नाही. जज साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, पण ज्या मी मागणी केली होती ते मला दिला नाही. पंधरा लाख कमी ते कमी आम्हाला हवा आहे, जे पूर्ण फॅमिली आमची जे चांगली पद्धतीने, जसं आम्ही नाईन्टी सिक्स पासून मी आपल्या नवऱ्यासोबत आहे, तसंच जे आमच्या लाईफस्टाईल आहे त्याच्यासाठी आम्हाला उतका भेटले पाहिजे होते, पण ते भेटले नाही. त्याच्यासाठी मी हायकोर्टामध्ये जाणार आहे परत.
हं, हं. हं. आणि एकंदरीत पंधरा लाख रुपये महिन्याला मिळावी अशी आपली मागणी आहे आणि त्या संदर्भात आपण हायकोर्टात जाणार असं आपण म्हणताय. पण अगदी आत्ता आपला बांध फुटला होता आमच्याशी बोलताना, खूप मोठ्या अडचणीतनं आणि त्रासातनं तुम्हाला जावं लागलं असं तुम्ही म्हणालात, तर ते थोडंसं आम्हाला आणखीन तपशीलवार सांगाल का की कशा पद्धतीचा त्रास या सगळ्या प्रकरणात आपल्याला झाला?
कसा असतो ताई की बघा, जे एक महिला लढते, जसे मी लढत होती ज्या वेळे मला बीडमध्ये, मी आता मी बीडमध्ये राहते आणि मी पण राजकारणामध्ये, तो बीडपासून मला कोर्टामध्ये यावं लागते. आणि ज्या वेळी मी आली तिथे कधी कोर्ट बसलाय कधी नाही बसलाय, तीन तीन चार चार पाच पाच महिन्याची डेट पडत होती. ही सगळी गोष्टी मला स्वतःच्या खर्चातून फेस करावं लागले आणि त्यावेळी माझी अर्निंग पण काही नाही आहे आज. आणि ह्यांच्याकडे मोठे मोठे ज्यांची पगार, आज ह्यांचे वकीलकडे माझी गाडी जी होती, माझे नवऱ्याने मला जो गाडी दिली होती, आज जे दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर होती अगोदर, आणि त्यांनी उचलून गेले ते गाडी माझी आणि ते वकीलला गिफ्ट केली.
हं, हं.
मर्सिडीज गाडी होती. पण मला असं अगोदर माहीत नाही होतं ना, अचानक आमच्या झगडा होणार आहे, अचानक आमचा वाद होणार आहे, त्याच्यामध्ये माझ्या नवरा माझी गाडी उचलून माझे त्यांच्या वकिलाला देणार आहे, हे सगळी गोष्ट मला माहीत नाही होती.
हं, हं, हं. हं.
तो ही सगळी गोष्ट मला खूप फेस करावं लागली, मतलब इतकी फेस करावं लागली की आता मला दरवेळी कोर्टामध्ये पण मी रडत होती, दर डेटवर, हर डेट पे.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
हर डेट पर मी रडत होती तिकडे.
तुमच्या हा तुमचा हा सगळा प्रवास आम्ही ऐकतोय करुणाताई. आणखीन एक असा प्रश्न आहे की पंधरा लाखाची जेव्हा आपण दरमहा पोटगी मागता तेव्हा त्याला अर्थातच काहीतरी आपल्याला एक त्या संदर्भातला आधार देण्यासाठी काहीतरी युक्तिवाद करावा लागतो. तर नक्की या पंधरा लाखाला सपोर्ट करायला कशा पद्धतीचा युक्तिवाद आपल्या बाजूने झाला होता?
खूप मतलब युक्तिवाद खूप माझे वकीलनी नाही, फर्स्ट ऑफ ऑल आता पुढे युक्तिवाद याच्यावरती होणार आहे, हायकोर्टामध्ये याच्यावरती युक्तिवाद होणार आहे. कसा पंधरा लाख देऊ शकतो तो, है ना, मुंडे साहेब कसं देऊ शकते, मी कशाला मागते, माझे पूर्ण इव्हिडन्स जे आमची लाईफस्टाईल आहे त्याच्याबद्दल हायकोर्टामध्ये होणार आहे.
हम्म.
त्याच्यावरती झालेला नाही युक्तिवाद. आणि युक्तिवाद कशावरती झालेला आहे की मी वाईफ आहे की नाही, मी फर्स्ट वाईफ आहे की नाही. आणि त्यांचे वकील काय बोलत होते, तुम्ही जरी वाचला ऑर्डर, तो ऑर्डरमध्ये पूर्ण लिहिलेला आहे की त्यांचे वकील काय म्हणत होते की ती बायको नाही आहे, तो ये जे टिकत नाही, ते जे खटला आहे ते टिकत नाही कोर्टामध्ये. पण माझे वकीलनी हे साबित करून दाखवलेलं आहे की बायको आहे आणि पहि फर्स्ट बायको आहे, पहिली बायको आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते
करुणाताई, तुम्हाला आवाज ऐकू येतोय का?
येत आहे.
हा हा बोला. आप, तुमचाही आम्हाला आवाज ऐकू येतोय, आपण बोलत होतात.
हां हां तो कोर्टामध्ये तेच युक्तिवाद झालेला आहे की मी बायको आहे की नाही.
हा हा हा
पहिल्यांदा हे कोर्टाला क्लेरिफिकेशन पाहिजे होता की बायको आहे की नाही.
बरोबर आहे.
तो बायको आहे ते कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि पहिली बायको आहे.
हम्म हम्म
तुम्ही जरी ऑर्डर वाचली आहे, तुम्हाला जरी पाहिजे तुम्ही ट्रान्सलेट करून पण पाठवू शकतो मराठीमध्ये.
हम्म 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 करुणाताई, आता ह्याच्या पुढचा तुमचा प्रवास कसा असेल?
हां
कारण तुम्ही म्हणताय की आता पंधरा लाखांची दरमहा पोटगीची मागणी आपली आहे, तर पुढचा प्रवास कसा असेल?
हां पुढे मी हायकोर्टामध्ये जाणार आहे या ऑर्डरचे विरोधात की दोन लाख रुपयामध्ये काय होणार आहे.
हम्म
दोन लाख एक लाख सत्तर हजार रुपये दर महिना माझे घरची जे ई एम I असते, एस बी आयमध्ये माझा लोन चालू आहे, एक लाख सत्तर हजार रुपये त्याची ई एम I जाते आणि तीस हजार रुपये दर महिना मेंटेनन्स आहे बिल्डिंगचा.
हम्म हम्म
कुठे काय करणार दोन लाखामध्ये आम्ही?
हम्म
आणि माझी आता काय इन्कम नाही आहे, मी संघर्ष करते.
हम्म हम्म
आज वेगळे वेगळे कोर्टामध्ये माझे वेगळे वेगळे खटले चालू आहे, त्याचा पण मला खर्च पडते दर महिना, कुठे करणार मी?
हम्म हम्म करुणाताई, तुम्हाला एक क्षणभर थांबवते. आपल्यासोबत आता आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे सुद्धा आहेत आणि आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे आता करुणाताई तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छित आहेत.
आणि आज एक मी
कृष्णा.
आपल्यासाठी ताई खूप संघर्षाचा असेल, आपण संघर्ष पण केला, त्यातला तो बीडच्या अनुभवाबद्दल काही सांगाल का? ज्यावेळी आपण बीडमध्ये गेलात दर्शनासाठी त्यावेळेसचा अनुभव काय होता?
तुम्ही बघितलेलं आहे, माझी गाडीमध्ये दोन रिव्हॉल्वर टाकली आणि ते सगळे पोलीस लोकांच्या विरोधात मी कोर्टामध्ये गेली. माझी जो एफ आय आर होती वो क्वॅश झाली आहे आणि ते आठ जे पोलीस अधिकारी होते त्याच्यामध्ये एक डी वाय एस पी होता, तो माझे घरी सेम डे झडती घेण्यासाठी पण आला होता. ते सगळ्यांच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये मी जाणार आहे.
आपण खरं तर एका सत्ताधारी व्यक्तीशी हा सगळा संघर्ष केलेला आहे, तो किती कठीण होता हा सगळा संघर्ष आणि काय काय आपण सहन केलं या सगळ्यामध्ये?
खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. माझ्यासोबत कलेक्टर ऑफिसमध्ये, कलेक्टरच्या केबिनमध्ये मारहाण झालेली आहे. सगळे मी टाकलेले आहे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती सगळे मी टाकलेले आहे. पण आज माझी गाडी फोडली, दोन दोन वेळे माझ्या येरवडासारखे जेलमध्ये पंचेचाळीस दिवस दिवस ठेवला गेला आणि मला बाहेर काढण्यासाठी कोणी नाही होता. बीड बीड जेलमध्ये मला सोळा दिवस ठेवला गेला, बाहेर काढण्यासाठी कोणी नाही होता. पर सच्चे सच्चे का साथी स्वयं भगवान होता है, ये मेरे को बचपन से मेरी माँ ने सिखाया है. वो सच का आधार, परमात्मा का आधार लेके मैं लड़ रही हूँ और अभी भी मैं लड़ रही हूँ, आगे भी लड़ती रहूंगी.
कोर्टाच्या आपल्या बाजूने निकाल लागलेला आहे, तर त्या आता आता आपण किती लढाई जिंकलायत आणि अजून किती लढाई जिंकायची असं आपल्याला वाटतं?
मी शंभर टक्के लढाई जिंकली आहे असं मी म्हणते. कोर्टाच्या न्यायाधीशच्या मी मनापासून आभार मानते. माझे वकील गणेश कोल्हेच्या मी मनापासून आभार मानते. ज्या ज्या लोकांनी मला साथ दिला त्यांच्या मी मनापासून आभार मानते. आणि ही लढाई पुढे पण चालू राहणार आहे, की दोन लाखामध्ये काय होत नाही. हॅलो,
हा, बोला करुणाताई, ऐकतोय आम्ही, बोला.
हां, दोन लाखामध्ये काय होत नाही, त्याच्यासाठी पंधरा लाख जे पोटगी मागलेली आहे त्याच्यासाठी मी पुढे हायकोर्टामध्ये जाणार.
हम्म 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 हम्म. करुणाताई, आताच तुम्ही उल्लेख केलात की तुमच्या गाडीमध्ये दोन रिव्हॉल्वर टाकलेली होती, कलेक्टरच्या केबिनमध्ये मारहाण मारहाणीचा प्रसंग झाला, तर
आणि ते मारहाणीच्या मी व्हिडिओसाठी मुधोळ मुंडे जे कलेक्टर होती मॅडम, त्यांना मी निवेदन दिला.
हम्म हम्म
माझं फक्त मी कंप्लेंट नाही केली, काय नाही केली, की मला माहिती आहे पोलीस काय करणार नाही. आणि ते मॅडमला मी निवेदन दिला की मला फक्त तुम्ही माझ्या सीसीटीव्ही फुटेज द्या.
हम्म
त्यांनी आजपर्यंत दिली नाही.
हम्म
आर टी आय पण टाकली, निवेदन दिला, आर टी आय टाकली, पण आजपर्यंत मला ते व्हिडिओ सापडला नाही, मिळाला नाही.
हम्म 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 करुणाताई, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात आणि त्याचबरोबर आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्यात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.